वजन कमी होत नाही, हे पाच पदार्थ तुमच्यासाठी चमत्कार आहेत. आपण कधी विचार केलाय का, वजन वाढतं तरी नेमकं का? आपण कमी खातो, जंक फूड टाळतो, व्यायाम देखील करतो, तरीही वजन खाली येतच नाही. कारण वजन कमी करणं म्हणजे फक्त व्यायाम किंवा डाएट नाही. आपल्या आहारात अशी काही नैसर्गिक, पचायला हलकी, औषधी गुणधर्म असणारे पदार्थ असायला हवेत, जे चरबी जाळतात, इन्सुलिन नियंत्रणात ठेवतात, सूज कमी करतात आणि मेटाबॉलिझम वाढवतात. नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर Rupali Lavate. स्वागत आहे तुमचे माझ्या Health and Inspiration चॅनलमध्ये. आणि आज आपण अशाच घरच्या घरी असणाऱ्या पाच अमूल्य फॅट बर्निंग पदार्थांवर बोलणार आहोत. ते म्हणजे लाह्या, जिरे, सुंठ, दालचिनीचा काढा, भोपळा, राजगिरा आणि हिरवा मूग आणि अजून बरेच ऑप्शन. हा पद हे पदार्थ योग्य प्रकारे वापरले तर वजन कमी करणं औषधांशिवाय आणि उपाशी राहिल्याशिवाय शक्य आहे. वजन कमी न होण्याची मुख्य कारणं: इन्सुलिन असंतुलन, रक्तातील साखर जास्त म्हणजे शरीर चरबी साठवतं. जास्त साखर, मैद्याचे पदार्थ, थंड पेय आणि वारंवार काहीतरी खाल्ल्यानं इन्सुलिन वाढतं आणि ती साखर चरबीत बदलून पोट कमरेवर साठतं. मेटाबॉलिझम कमी होणं, वय वय ताण, हार्मोन्स, चुकीचा आहार. वय, ताण किंवा झोपेच्या कमतरतेमुळं शरीराची कॅलरी जाळण्याची क्षमता कमी होते आणि थोडं खाल्लं तरी वजन वाढतं. पचन कमजोर असणं, खाल्लेले अन्न चरबीत बदलतं. फळं भाज्या कमी आणि फळभाज्या कमी आणि तेलकट जंक फूड जास्त. हे खाल्ल्यानं आतड्यात कचरा साठतो, पोट साफ राहत नाही आणि फॅट बर्न कमी होतं. शरीरातील सूज, इन्फ्लमेशन, भूक वाढते, वजन जलद वाढतं. जंक फूड, तळलेले पदार्थ, चुकीच्या वेळचा आहार यामुळे शरीरात दिसत नसलेली सूज तयार होते, ज्यामुळे चेहरा सुजणं, थकवा, वजन वाढते. झोपेची कमतरता आणि स्ट्रेस, हार्मोनल वेट गेन. झोप कमी आणि ताण जास्त असेल तर कॉर्टिसोल हार्मोन वाढतो, जो खास करून पोट आणि कमरेवर चरबी साठवतो.
खूप साखर आणि लपलेले साखर असलेले पदार्थ, हिडन शुगर्स, सोडा, बिस्किटे, सॉस, एनर्जी ड्रिंक्स यासारख्या पदार्थात लपलेली साखर इन्सुलिन वाढवून बेली फॅट वाढवते. दिवसभर बसून राहणे, sitting lifestyle, laptop, mobile, office कामांमुळे शरीर निष्क्रिय राहते, मेटॅबॉलिझम कमी होतो आणि चरबी पोटावर प्रथम जमा होते. रात्री उशिरा आणि जड जेवण करणे. रात्री उशिरा केलेले जड जेवण झोपेत पचत नाही आणि सरळ चरबीमध्ये कन्व्हर्ट होतं आणि म्हणून बेली फॅट वाढतो. वारंवार काहीतरी खात राहणे, माइंडलेस स्नॅकिंग. दर दोन तासांनी काहीतरी खाल्लं तर इन्सुलिन सतत वाढतं आणि फॅट बर्निंग थांबतं. मील गॅप खूप महत्वाचा आहे. पीसीओडी, थायरॉइड आणि हार्मोनल प्रॉब्लेम्स. हार्मोनल इम्बॅलन्समध्ये मेटाबॉलिझम कमी होतं, त्यामुळे डाएट आणि व्यायाम हे करूनही वजन कमी होत नाही. विशेषतः पोट आणि कमरेवर चरबी साठते. आणि या सगळ्या समस्यांवर एकाच वेळी काम करतात. यामध्ये लाह्या, राजगिरा, हिरवा मूग, भोपळा आणि जिरे, सुंठ, दालचिनीचा काढा. लाह्या हे सुपर Weight loss food आहे. लाह्या म्हणजे फक्त उपवासातील पदार्थ नाही, तो वजन कमी करण्यासाठीचा नॅचरल सुपरफूड आहे. लाह्यांचे फायदे. लाह्यामध्ये जास्त फायबर असते, वारंवार भूक लागत नाही, इन्सुलिन नियंत्रणात ठेवते, चरबी साठत नाही, पोट भरून राहतं पण वजन वाढत नाही, कमजोरी येऊ देत नाही. वापरण्याचे तीन मार्ग. ब्रेकफास्ट बाउल, साळी किंवा राजगिऱ्याच्या लाह्या, ताक, दूध आणि दालचिनी पूड आणि मध. फॅट बर्निंग स्मूदी, दही, राजगिरा लाह्या, लिंबाचा रस आणि मध. एनर्जी लाडू, राजगिरा आणि खजूर, सुका नारळ हे मिक्स करून खावे. वजन न वाढता शरीराला ऊर्जा मिळते. लक्षात ठेवा, साखर अजिबात घालू नका. जिरे, सुंठ, दालचिनीचा फॅट बर्निंग काढा. हा काढा म्हणजे चरबी जाळणारा नॅचरल डॉक्टर आहे.
बनवण्याची सोपी पद्धत: एक ग्लास पाणी, अर्धा टीस्पून जिरे, वन फोर्थ टीस्पून सुंठ पावडर आणि पाव टीस्पून दालचिनी पूड. पाच मिनिटे गॅसवर उकळून घ्यावे आणि कोमट कोमट झाल्यानंतर हे प्यावे. रिकाम्या पोटी किंवा जेवणानंतर हे घ्यावे. याचे फायदे: पचन सुधारतं, पोटातील चरबी कमी करतं, गॅस, सूज, ॲसिडिटी कमी करतं, इन्सुलिन कंट्रोलमध्ये ठेवतं. एक महिना नियमित घेतल्यास दोन ते तीन के जी वजन नैसर्गिकरित्या कमी होते. भोपळा, नॅचरल फॅट कटर. भोपळा हा कमी कॅलरी पण जास्त फायबर असलेला फॅट कटर आहे. वापरण्याचे उत्तम मार्ग: भोपळ्याचे सूप मीठ आणि मिरेपूडसह बनवून घ्यावे. सॅलड, भोपळा किसून त्याचे सॅलड बनवून खावे. भाजी कमी तेलात बनवावी. खजूर घालून शुगर फ्री हलवा करावा. याचे फायदे: पोट भरतं पण वजन वाढत नाही. झिंक, पोटॅशियम हार्मोन्स सुधारतात. त्वचा, केस, पोट साफ राहते. राजगिरा प्रोटीन किंग. राजगिरा म्हणजे प्रोटीन आणि मिनरल्सनी भरलेला वेट लॉस किंग आहे. याचे फायदे: प्रोटीन जास्त, फॅट कमी, मेटाबॉलिझम वाढवतो. पीसीओडी, थायरॉइड, वीक बोन्स मध्ये उपयोगी आहे. भूक कमी लागते. हे वापरण्याचे मार्ग: राजगिऱ्याचे पोहे, राजगिऱ्याच्या लाह्या, राजगिरा पेज, दूध, पाणी आणि दालचिनी हे टाकून पेज बनवावी. हिरवा मूग वेट लॉस आणि मसल सपोर्टसाठी. हिरवा मूग म्हणजे वजन कमी करताना कमजोरी होऊ न देणारा सर्वात महत्त्वाचा फूड आहे. फायदे: प्रोटीन, फायबर, चरबी कमी करतो आणि मसल जपतो. बॉडी डिटॉक्स करतो, पोट साफ ठेवतो. पीसीओडी आणि थायरॉइड दोन्हीमध्ये उपयोगी आहे. वापरण्याचे सोपे मार्ग: मोड आलेला मूग सॅलडमध्ये घ्यावा. मूगडाळीचे सूप घ्यावे. तेलाशिवाय मूग डोसा करावा. रोजच्या आहारात घेण्यासाठी फायबर जास्त पण कॅलरी कमी असणारे पदार्थ. हे पदार्थ फॅट बर्न करतात, शुगर कंट्रोल करतात आणि पोट भरून ठेवतात.
धान्य आणि डाळी. धान्य आणि डाळी पदार्थ आणि त्यांचे गुणधर्म. ओट्स सोल्युबल फायबर, वजन कमी करणारा आहे. ज्वारी, बाजरी, नाचणी यांनी भूक कमी लागते आणि इन्सुलिन नियंत्रणात राहते. चणा डाळ आणि हिरवा मूग प्रोटीन, फायबर आणि फॅट लॉस होते. कुरमुरा लाह्या, साळी, राजगिरा किंवा ज्वारी लो कॅलरी आणि पचायला हलके. भाज्या, विशेषतः फॅट कटर व्हेजिटेबल्स. भाज्या कसे आणि फायदेशीर. दोडका, दुधी, दुधी भोपळा, कोहळा, कारले फॅट बर्निंग आणि पोट साफ होते. गाजर, बीट, काकडी फायबर जास्त आणि बॉडी डिटॉक्स करते. पालक, मेथी, चाकवत आयर्न, कॅल्शियम आणि वजन कमी करतात. दुधी भोपळा, पंपकिन नैसर्गिक पोट भरणारे आहेत. वजन कमी करण्यासाठी उत्तम फळे, नॅचरल फॅट बर्निंग फ्रुट्स. फळे फायदे. सफरचंद पोट भरते, फायबर जास्त आणि त्यामध्ये फायबर जास्त असतात. पेरू वेट लॉस साठी सुपरफूड आहे. संत्री, मोसंबी मोठ्या मेटाबॉलिझम वाढवतात. पपई पचन सुधारते, ब्लोटिंग कमी करते. किवी फॅट बर्निंग एन्झाईम्स साठी उपयोगी आहे. बेरी जर उपलब्ध असतील तर, यामध्ये अँटीऑक्सिडंट्स आहेत आणि बेली फॅट कमी करते. केळी, द्राक्ष, आंबा या फळांचं प्रमाण नियंत्रित ठेवा, कारण यामध्ये शुगर जास्त असते. सीड्स आणि नट्स, फायबर प्लस प्रोटीन. एक टेबल स्पून भरलेला फ्लॅक्स सीड्स म्हणजेच जवस बिया, एक टेबल स्पून चिया सीड्स पाण्यात भिजवून, pumpkin seeds, sunflower seeds snack म्हणून, थोडेसे बदाम, अक्रोड हेल्दी फॅट्ससाठी. पाणी आणि पेय, वजन कमी करण्यासाठी आवश्यक पेय फायदा. वजन कमी करण्यासाठी आवश्यक पेय आणि फायदा. कोमट पाणी आणि लिंबू दैनंदिन फॅट बर्नर आहेत. जिरे, सुंठ, दालचिनीचा काढा बेली फॅट कमी करण्यासाठी घेतात. भिजवलेले मेथी पाणी पचन सुधारते. ग्रीन टी, तुळशी बिया मेटाबॉलिझम वाढवतात. हलका पण प्रभावी व्यायाम घरच्या घरी करण्याजोगा. व्यायाम आणि वेळ. वेगात चालणे, फास्ट वॉकिंग तीस मिनिटे रोज.
सूर्यनमस्कार पाच ते दहा सूर्यनमस्कार. कटी कटीचक्रासन, कमर फिरवणे, कंबर फिरवणे दोन मिनिटे. भुजंगासन बेली फॅट कमी करते, तीन ते पाच वेळा करावे. प्लँक वीस ते तीस सेकंद करावेत. स्क्वॅट्स चेअर सपोर्ट चेअर सपोर्टनेही चालेल, दहा ते बारा वेळा करावे. जॉगिंग किंवा कठीण व्यायाम गरजेचा नाही, सातत्य महत्वाचं. जीवनशैलीतील छोटे छोटे बदल पण मोठे परिणाम. सकाळच्या सोप्या पाच हेल्दी सवयी. उठल्यावर कोमट पाणी, लिंबू किंवा मेथी पाणी. दहा मिनिटे सूर्यप्रकाशात बसा, व्हिटॅमिन डी आणि फॅट बर्निंगसाठी. मेडिटेशन पाच मिनिटे करावे. स्ट्रेस वेट वाढवतं, त्यासाठी मेडिटेशन करावे. नाश्ता हेवी पण रात्रीचं जेवण लाईट असावे. झोप मिनिमम सात तास असावी. झोप कमी झाली तर वेट जास्त वाढते. वजन कमी करताना काय टाळायचं? वारंवार खाणे टाळावे. त्यामध्ये खाऊ, बिस्किटे, नमकीन हे पदार्थ टाळावेत. सुट्टे तेल, साखर, कोल्ड ड्रिंक्स. रात्री नऊ नंतर हेवी अन्न नको. मानसिक ताण, स्ट्रेस फॅटचे कारण आहे. वजन कमी करण्यासाठी सोपा दिवसाचा आहार प्लॅन. वेळ आणि काय घ्यावे? सकाळी मेथी, जिरे पाणी, लिंबू. नाश्त्यामध्ये ओट्स, लाह्या, दूध, ताक, दूध किंवा ताक आणि फळे. दुपारी भाकरी, ज्वारी, बाजरी आणि त्यासोबत भाजी, त्यामध्ये ऑप्शन हिरवा मूग. दुपारी म्हणजेच इव्हिनिंगला पपई, पेरू, मूग, मूग स्प्राउट्स. संध्याकाळी लिंबू पाणी आणि थोडे सीड्स. रात्री भोपळा सूप, सॅलडमध्ये हलके खिचडी. ध्यानात ठेवा, डाएट एकदम बदलू नका, हळूहळू बदल करा, सातत्य टिकवा. फक्त एक आठवड्यात बदल दिसणार नाही, पण एक महिन्यात नक्की दिसेल. आयडियल वजन कमी डाएट चार्ट. मॉर्निंग जिरे, सुंठ, दालचिनीचा काढा. ब्रेकफास्टमध्ये लाह्या, ताक किंवा दूध. लंचमध्ये राजगिरा चपाती, भोपळा भाजी आणि हिरवा मूग सॅलड. इव्हिनिंगला राजगिरा लाडू, स्प्राउट्स किंवा स्प्राउट्स. डिनरमध्ये भोपळा सूप किंवा मूग सूप. पाणी भरपूर प्यावे आणि सात तास झोप घ्यावी. काही सूचना: साखर, मैदा, तळलेले, कोल्ड्रिंक्स टाळा. रात्री आठ नंतर अन्न टाळा.
आठ ते नऊ नंतर अन्न टाळा. रोज तीस मिनिटे चाला. वेळेवर पाणी प्या. पुरेशी झोप घ्या. वजन कमी करणं म्हणजे स्वतःला शिक्षा देणं नाही, ते म्हणजे आपल्या शरीराशी प्रेम करणं आहे. महागडे सप्लिमेंट्स किंवा जिममध्ये दोन तास नाही, तुमच्या स्वयंपाकघरात असणारं साधं अन्न, लाह्या, जिरे, सुंठ, भोपळा, हिरवा मूग आणि राजगिरा आणि अजून सांगितलेले पदार्थ हेच खरं तुमचं नैसर्गिक डॉक्टर आहेत. निरोगी शरीर ही तुमच्या इच्छाशक्तीवर अवलंबून असतं, उपलब्ध साधनांवर नाही. Start today, start naturally. Video आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर जरूर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी डॉक्टर रुपाली लवटे, भेटूयात अशाच नवीन माहितीसह. धन्यवाद.